चव्हाण शिक्रापूर. राजीव हातवरती करा. शबास. सनी पवार नावरा. चला सुरू करा. पायात निळी पट्टी बांधा. लक्ष द्या सर. नंतर तयार राहा सोहम ढवळे वडगाव रसाई लाल काशुम, ओम गाडगे इनामगाव निळा काशुम, पवन धरणे. काय गावाचं नाव आहे? जेडीएस पवार सर. हे काय आहे गावाचं नाव? कर्डिलवाडी. कर्डलवाडी. कर्डिलवाडी. हा, धन्यवाद पवार सर, धन्यवाद. कर्डिलवाडी पवन धरणे लाल काशुम विरुद्ध हर्षवर्धन साळू मांडवगण निळा काशुम. युवराज सरके नावरा लाल काशुम, प्रणव धुमाळ पिंपळे.
हॅलो तात्या, तात्या वर बसलेली खाली उतरवती सगळी, खालून कोचिंग करून दे त्यांना.
प्रणव धुमाळ पिंपळे निळा काशुम तयार राहा. आणि पंचेचाळीसची लगेच दुसरी फेरी होणार आहे. आकाश माने शिंदोडी लाल काशुम विरुद्ध सार्थक शेंडगे मलठण निळा काशुम. या बाजूला येऊन थांबा. बावन्न किलोच्या बाजूला गट चालू आहे, प्रवेशद्वाराच्या बाजूला.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं निरवीगावचे आदर्श सरपंच तात्यासाहेब सोनवणे, त्याचबरोबर उपसरपंच शशिकांतजी शेलार, पहिलवान फक्कडराव लटांबळे, गोरखजी शेलार, लक्ष्मणराव सोनवणे आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झाले.
संपलेलं कुस्ती. सनी.